प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. मी रिगन चंद्रभान राऊत, उपसरपंच, ग्रामपंचायत ऐकोडी. खरं पाहता आपला शहात्तरवा गण गणतंत्र दिवस जो साजरा झालेला आहे एकोडीमध्ये, पूर्णपणे आपल्या ग्रामपंचायतची कमिटी आणि गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक व गावातील सर्व जे काही गावकरी बांधव आहे, महिला वर्ग आहे, यंग वर्ग आहे, सर्व बाजार चौकामध्ये उपस्थित राहिले आणि सर्व हर्ष हर्षोत्सवाने हा सण साजरा झाला आणि गावामध्ये प्रभात फेरी निघाली. त्याचप्रमाणे शाळेतील विविध विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. त्याचप्रमाणे कामाई करंजीकर विद विद्यालयातील विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी एक सामूहिक परेड दिली. त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला की आपल्या विद्यार्थ्यांना आतापासूनच जे काही आपले सैनिक होतात, आर्मीमध्ये म्हणा, नेव्हीमध्ये म्हणा, त्यांचे एक प्रकारचे त्यांना आतापासूनच गायडन्स दिला जातो. हे खूप आनंद आनंदाची गोष्ट आहे. आणि आतापर्यंत प्रत्येक मुलांना ती आपल्या देश देशा देशाबद्दल आदर सत आदर आहे, हे आम्हाला खूप आनंद झाला. त्याचप्रमाणे गावातील जे काही रोड आहेत, जे काही परिसर आहे, तो आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं स्वच्छ केला आणि एक प्रकारचा हा गाव सुजलाम सुफलाम आहे असं निदर्शनात आला आणि हा कार्यक्रम उत्कृष्टपणे पार पडला. आणि ह्या शहात्तरवा गणतंत्र दिनानिमित्त सर्व गावातील महिला वर्ग आणि सर्व जे काही नागरिक आहेत आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी ह्या कार्यक्रमाच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद घेतला.
सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
आणि विविध मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
त्या अगोदर त्या अगोदर ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये झालेला अपघातात
त्याचप्रमाणे ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये आयुध निर्माण फॅक्टरी जवाहरनगर भंडारा इथं जे काही आठ लोक मृत्युमुखी पावले, त्यांना प्रथमतः सर्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि त्यानंतर कार्यक्रम घेण्यात आला.
शहीद.
कामाच्या दृष्टिकोनातून अ, ऐकोडी जे आहे ते कुठले विकास कामं जे आहेत ते प्रलंबित आहेत मागे मागील अनेक वर्षापासून आणि अ, बंदित किंवा अबंधित जे निधी आहे त्याची एक मर्यादा आहे शासनाने, तर ती मर्यादा वाढवण्यासाठी तुम्ही प्रशासनाला आणि शासनाला काय विनंती करणार?
नमस्कार, मी संजय खोब्रागडे, सरपंच, ग्रामपंचायत ऐकोडी. आज आपल्या गावामध्ये भंडारा जिल्ह्यामधील नंबर चार क्रमांकाचा मामा तलाव आहे, जो आजपासून वीस वर्षापासून काही उपेक्षा घेऊन उभा आहे.
आज आतापर्यंत कित्येक सरपंचांनी, इथल्या जिल्हा परिषदेनी आणि आमदारांनी सुद्धा ह्या तलावाच्या सौंदर्यीकरणाकरता, खोलीकरणाकरता खूपदा मागणी केली. आणि आम्ही सुद्धा इथं जेव्हा शासन म्हणून ग्रामपंचायतला दोन वर्षाच्या अगोदर आलो, त्या अनुषंगाने मी एक अडीच ते तीन करोड रुपयाच्या निधीचा एक फाईल मंत्रालयामध्ये सुद्धा पोहोचवली. आणि तो पोहोचवण्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की मामा तलाव हा सर्वात मोठा तलाव आहे आणि आमच्या गावखेड्यामध्ये सिंचनाची व्यवस्था दुसरी कुठलीही नाही आहे. आणि सिंचनाच्या दृष्टिकोनातून जर इथलं खोलीकरण झालं, कॅनल झालं, प्रत्येकाच्या शेतापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे जर कॅनल पोहोचले तर सर्वांना समसमान प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध होईल आणि पावसाळी आणि उन्हाळी सुद्धा एकाच तलावामधून संपूर्ण गावातील जे हजारो हेक्टर जमीन आहे ती पूर्ण सिंचनाखाली येईल. म्हणून शासनाला माझी आग्रहाची विनंती आहे ग्रामपं ग्रामपंचायत कार्यालय एकोडीच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून की शासनाने आमच्या एकोडीच्या मामा तलावाकडे लक्ष देऊन आम्हाला आमच्या मागण्यानुसार निधी उपलब्ध करून द्यावा, एवढंच मी आजच्या प्रसंगी शासनाला विनंती करतो.